नमस्कार. उद्या Gurupornima. उद्या तारीख आहे 10 जुलै. उद्या Gurupornima हे व्रत खूप महत्त्वाचं आहे. उद्याचा दिवस खूप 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 महत्त्वाचा आहे सर्व शिष्यांसाठी, त्याचबरोबर सर्व गुरूंसाठी सुद्धा. गुरु हा स्वतःहून आपण शोधला तर मिळत नसतो, परंतु अशी एक अपेक्षा असावी. प्रत्येक शिष्याला आपला गुरु स्वतः शोधता येत नाही, त्या गुरूंना आपले शिष्य निवडावे लागतात. प्रत्येकाला तशी संधी मिळत नाही. बऱ्याच जणांना गुरुही नसतील, परंतु माझं आवर्जून सर्वांना सांगणं आहे की प्रत्येकाने आयुष्यात एक तरी गुरु प्रत्येकाला असावा. मग ते आपले आई वडील असतील, मित्रांपैकी एखादा चांगला असू शकतो, किंवा आपले जे स्वामी समर्थ आहेत, जसे ब्रह्मचैतन्य महाराज आहेत, तसे आपले अजूनही कोणीही कोणतेही एक आदर्श व्यक्ती 100% असू शकते आणि तेच आपले गुरु असतात. आई वडील तर 100% आपले गुरु हे असतात. त्यांच्यानुसारच आपण आपल्या आयुष्यात बऱ्याचशा गोष्टी मॅटर करतात, बऱ्याचशा गोष्टी आपण ठरवत असतो आणि ठरत असतात. म्हणून आपल्या आयुष्यात प्रत्येकाला एक गुरु असावा. उद्या गुरुपौर्णिमेचं निमित्त, परंतु तसा पौर्णिमा हा दिवस प्रत्येक महिन्याला पण खूप महत्त्वाचा असतो, परंतु उद्याचा दिवस हा गुरुसाठी आणि शिष्यांसाठी दोघांसाठी प्रत्येकाच्या आयुष्यात खूप महत्त्वाचा असतो आणि गुरूंना स्थान आपल्या आयुष्यात तर 100% द्यायला हवं आहे. चांगल्या डायरेक्शनसाठी गुरुची ही गरज असतेच. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, उद्या काही उपाय करा, त्या उपायाने अजून आपल्याला चांगले मार्ग मिळत जातील. मग ते कोणते उपाय आहेत? तर गुरुवारी सकाळी लवकर उठायचं, प्रातःकाळी म्हणजे सकाळी सकाळी उठायचं, पहाटे पहाटे उठल्यानंतर आपल्या घरातली सर्व स्वच्छता करायची. स्वच्छता करणं म्हणजे घरातील अलक्ष्मीला घालवणं असतं. तर सकाळी उठून पहाटे लवकर उठून आपल्या घराची झाडलोट करायची आणि घरातली सर्व घाण बाजूला काढल्यानंतर एका बकेटमध्ये पाणी घ्यायचं किंवा मॉपमध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये मीठ टाका थोडंसं चिमूटभर, त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाका, थोडंसं गोमूत्र शिंपडा आणि थोडंसं फिनेल टाका. यामुळे घरातील सर्व जे कीटक हे आहेत तेही जातील, जीवजंतू आहेत ते मरतील आणि लक्ष्मीचा वासही राहील. मग हे सर्व पाण्याने घर सर्व स्वच्छ करून घ्या, आपला उंबरठा पुसून घ्या आणि उंबरठ्यावरती आता उपाय जो करायचा आहे तो हा करायचा आहे की हळदीची बोटं घ्या, हळदीचं लिंपण करायचं आहे, लेपन करायचं आहे. उंबरठ्यावरती आपलं पूर्ण पाण्याने धुवून घ्या स्वच्छ उंबरठा आपला. त्या त्या पाण्यामध्ये पण मीठ टाकून हळद टाकून स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या आणि त्याच्यावरती हळदीचं लिंपण करा. त्या हळदीचं लिंपण झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्या हळदी कुंकाने, फक्त हळदीने सुद्धा स्वस्तिक काढलं तरी चालेल, बेस्ट आहे. हळदीमुळे घरामध्ये एनर्जी येत, निगेटिव्ह एनर्जी येत नाही. त्या पॉझिटिव्ह एनर्जीजला बाहेरच्या बाहेर थांबवलं जातं, आपल्या घरापर्यंत वाईट शक्तींचा वास होत नाही. म्हणून हळदीचं लेपन करा किंवा हळदीचंच स्वस्तिक काढा.
ते झाल्यानंतर 4 अक्षता टाका आणि हळदी कुंकू लावून आपल्या उंबरठ्याची पूजा करा आणि अशी प्रार्थना करा की आपल्या घरामध्ये सुखसंपत्ती, ऐश्वर, शांतता आणि धनाचा वर्षाव होत आहे, आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करत आहे. तसंच आतमध्ये येऊन पूजा करा व्यवस्थित, आपल्या गुरूंना आपल्या त्यांच्या चरणी नतमस्तक व्हा, त्यांना thank you बोला, आभार माना, सॉरी बोला, युनिव्हर्सला पण धन्यवाद द्या, जेणेकरून आपल्याला अजून आपल्या प्रगतीमध्ये यश येत जाईल, प्रगती भरभराट होत राहील आणि जे दिलं आहे ते पण खूप आहे, हे आभार मानायला तुम्ही विसरू नका. मग ते आपल्या गुरूंचे असावेत आणि आपल्या युनिव्हर्सचे सुद्धा असावेत. त्यानंतर आपल्या एक पूजा करताना आपण एक स्वच्छ पाण्याने भरून कलश घ्या, कलशामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये 4 तांदळाचे दाणे टाका आणि 1 रुपयाचं कॉईन टाका, सुपारी टाका आणि आपली कलश स्थापना जशी असते त्याप्रमाणे फक्त कलश भरून ठेवा आणि एक छोटासा नारळ घेऊन आपली जी अपेक्षा आहे ती अपेक्षा त्या नारळावरती स्वस्तिक काढा, त्यांना कुंकू फक्त लावा नारळाला, हळद लावू नका आणि आपली जी अपेक्षा आहे ती स्वामींचरणी अर्पण करा. म्हणजे अपेक्षा बोला तुम्ही तिथे 21 वेळा बोला आणि तो नारळ दिवसभर आपल्या आपल्या देवघरात ठेवा. लाल कपड्यावरती ठेवलेलं तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर पिवळ्या कपड्यावरती ठेवा. उद्याचा गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, पिवळ्या कपड्यावरती ठेवा आणि तो नारळ नंतर पुढच्या पौर्णिमेला किंवा चातुर्मासापर्यंत तो तसाच ठेवा बांधून कपड्यामध्ये आणि नंतर तो विसर्जित केला तरी चालेल. परंतु तो नारळ ठेवताना 100% आपल्या मनात जी इच्छा आहे, धन वर्षा व्हावा, सुख संपत्ती ऐश्वर, नात्यांमधला दुरावा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कमी व्हाव्यात आणि धनसंपत्ती वाढावी, सुख संपत्ती ऐश्वर वाढावे, अशी एक अपेक्षा करून तुम्ही त्यांना 21 वेळा बोला आणि तो नारळ बांधून ठेवा आणि चातुर्मास संपल्यानंतर तो नारळ विसर्जित करा. पाण्यामध्ये विसर्जित केला तरी चालू शकतो. अशा पद्धतीने हे उपाय करा, 100% तुम्हाला रिझल्ट येईल आणि आपलं जे काम चालू आहे, जे स्वप्न आहे ते पण पूर्ण होण्यास मदत होईल. आणि आपल्या गुरूंच्या चरणी 100% नतमस्तक व्हा, त्यांना आभार माना, thank you माना, युनिव्हर्सचंही धन्यवाद माना. हे मला तुम्हाला सांगायचं होतं. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त भरपूर व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा. त्यांच्या घरामध्ये आनंद, सुख, संपत्ती, ऐश्वर यावं, सुख संपत्तीने आणि शांतता लाभावी, हीच माझी इच्छा आहे. आवडल्यास नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.